मागीरथी महिला संस्थेला पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत आम्ही एक पाहून पुलं टाकून वेगवेगळ्या क्षेत्रात विस्तार करायचा विचार आहे त्यातलं प्रामुख्याने की डिजिटलायझेशन कारण का आजकालच्या जगात सोशल मीडियाला खूप प्राधान्य दिलं जातं त्याच्यामुळं आता आम्ही आमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल इन्स्टाग्रॅमवर वेगवेगळ्या योजनांची माहिती फेसबुकवर आम्ही आहे तर ह्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भागीरथी महिला संस्थेचा आम्ही विस्तार करत आहोत आजपर्यंत संस्थेने सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे महिला आरोग्य आहे महिला प्रशिक्षण आहे महिला सुरक्षा आहे मुलींचं प्रबोधन केलेलं आहे की पुढील आयुष्यात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये आणि त्यांचं आयुष्य त्यांनी जगत असताना चांगलं शिक्षण त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना आजपर्यंत दिलेल्या आहेत संस्थेचं काम खूप मोठं आहे अनेक उपक्रम आहेत ते सगळे उपक्रम असेच भविष्यात चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आता आमची पुढची पिढी पण ह्या सगळ्या समाजकार्यात सक्रिय आहे ह्याचा नक्कीच आनंद आहे आणि त्याच्याबरोबर आता कायदा सुव्यवस्था पण इतकी महत्त्वाची आहे तर त्याच्यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातून महिन्यातून एकदा इथं त्याच्याबद्दल सुद्धा देऊ इच्छितो तसं नियोजन झालेलं आहे आणि गेले पंधरा वर्षात भागीरथी महिला संस्था भागीरथी युवती मंच भागीरथी वाचनालय आणि भागीरथी नागरिक सहकारी पतसंस्था या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून आदरणीय खासदार धनंजय माडिक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करत आलेलो आहे आणि भविष्यात पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य असंच संस्थेला राहून देत एवढीच वेळ